जिल्हा परिषद व उर्दू प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी लुटला पायी सहलीचा आनंद. सुनगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा तसेच उर्दू प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी पैदल सहल तसेच आनंददायी वनभोजनाचं आयोजन गोरक्षनाथ महाराज मंदिर परिसरामध्ये करण्यात आलं होतं. सकाळी साडेदहा वाजेच्या दरम्यान मराठी आणि उर्दू शाळेच्या सर्व शिक्षकांनी आपलं सर्व विद्यार्थी दोन दोनच्या लाईननुसार रस्त्यानं अंताक्षरी, शब्दाच्या भेंड्या, भावगीतं, भक्तिगीते इत्यादी मनसोक्तपणे गात विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी पायी सहलीचा आनंद लुटला. तसेच जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोंडे सरांच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांकरिता मिरची भाजी, चपात्या, सॅलड, भात, तर प्रदीप वाकेकर सरांकडून विद्यार्थ्यांकरिता स्वीट पदार्थ म्हणून जिलेबी असं सुग्रस जेवण देण्यात आलं. यावेळी मंदिर परिसरात दर्शन झाल्यानंतर भोजनापूर्वी, भोजनानंतर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तसेच अध्ययनाचा ताण कमी व्हावा या हेतूनं विविध गुणदर्शन तसेच आनंददायी उपक्रम यावेळी घेण्यात आले. यावेळी शाळा समिती अध्यक्ष किशोर धुळे, जिल्हा परिषद मराठी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोंडे, उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शेख मजहर, तसेच शिक्षक कुमारी अस्मिता क्षीरसागर, प्रदीप वाकेकर, बेग sir, Khirodkar sir, Ambadkar sir, Hage sir, Save madam, Bombatkar madam, Gavai madam, Umale madam, कर्मचारी मनोहर वानखेडे, राजू अंदुरकर, राजू तडवी यासह शाळेच्या विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. या प्रसंगी सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेत आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये सहलीचा आनंद सर्वांनी घेतला.